बुलढाणा शहरातील सव्वीस स्मारकांपैकी तीन स्मारकांचे आगमन होणे बाकी. दोन दिवसामध्ये ते देखील येतील. या स्मारकाचा लोकार्पण सोहळा एकोणीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. या लोकार्पण सोहळ्याला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्री सुधीर मुनगंटीवार उपस्थित राहणार आहेत. महिला सशक्तीकरणाचा कार्यक्रम देखील होणार आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय लोकार्पण सोहळा आणि बी एस सी महाविद्यालयाचे लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. काल एका मिनिटात संप सोडून काढला. जेव्हा मविआचे सरकार होते तेव्हा या संपात किती लोक मेले? सगळ्यात आधी स्पष्ट करतो की ही योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाच आहे. कोणी अशा वैयक्तिक दुकानदाऱ्या केल्या तर त्या महायुतीसाठी चांगल्या नाही आहेत. मोदी शाह यांनी सांगितले आहे की येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात लढल्या जातील.
अजित पवार गटाकडून लाडकी बहीण योजनेच्या मोठ्या जाहिराती सुरू आहेत, परंतु या जाहिरातीत मुख्यमंत्र्यांचं नाव वगळण्यात आलं आणि फोटो वगळण्यात आले.
हे बघा, सगळ्यात आधी मी स्पष्ट करतो की ही योजना मुख्यमंत्री लाडकी बहीणच योजना आहे. कोणी अशा वैयक्तिक दुकानदाऱ्या केल्या तर ते काही सरकार करता किंवा या तिन्ही पक्षयुती करता चांगलं नाही आहे.
महायुतीकडून अजूनही मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून धुसफूस सुरू आहे असं बोललं जातं. मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी
मोदीजींनी, अमित शहानी डायरेक्ट सांगितलेलं आहे, तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ तुमच्याच चॅनलचा मी दाखवून देईल. येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वातच लढल्या जातील हे त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे काही विषय तसा नाही आहे. आणि आज तुम्ही पण बघता की एवढा रात्ररात्रभर फिरणारा, अठरा तास काम करणारा मुख्यमंत्री या राज्याने कधी पाहिला नाही. आपल्याच बुलढाण्यात मुख्यमंत्री चौथ्यांदा आता येऊन राहिले, याच्या आधी कधी मुख्यमंत्री येत पण नव्हते. आज एस टी महामंडळाचं आपण पाहिलं, अडीच वर्षामध्ये सहा महिने त्या लोकांनी आंदोलन केलं, तीन चारशे लोक मेले, पण तेव्हाच्या सरकार किंवा मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली नाही. या माणसाने लगे आमच्या मुख्यमंत्री ताबडतोब रात्री गेले, किती मागणी आहे तुमची? पाच हजाराची. ती कधीपासून होती? कालपासून. दोन हजार वीस पासून साडेसहा हजार करून टाकले. ही निर्णय क्षमता त्यांच्यामध्ये आहे. एका मिनिटात प्रश्न सोडून टाकला. हा,
गुपित काय देतात?
काहीच नाही. एक सामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला एक पोरगा जीवनाशी संघर्ष करून पुढे येतो, नगरपालिकेत नगरसेवक होतो, त्याच्यात तेव्हा पण डोक्यामध्ये व्हिजनच असतं. त्यांनी सहा निवडणुका सहा प्रभागातून लढल्या, ज्या ज्या प्रभागात गेला त्याने तो प्रभाग सुंदर करून टाकला आणि ज्या अभिनयात तो जातो तो अभिनय तो शंभर टक्के पूर्ण करतो. मग तो छावात असेल तर तो छावासारखाच वागला, तो नगरसेवक असेल तर नगरसेवक वागला, नगराध्यक्षपती त्याच्या घरातले बसले तर त्यांनी ते पण करतो करून दाखवलं. आमदार पदावर बसल्यानंतर त्यांनी आमदार काय असतं, त्याचं व्हिजन काय असतं हे दाखवून दिलं.
निस्वार्थपणे. आज medical college, B S C agri college, model degree college किंवा शहरात चालू असताना C B S E pattern हे जर मी स्वतःचं चालू केलं असतं तर कदाचित करोड अब्जपती मी झालो असतो. पण मी निस्वार्थपणे काम केलेलं आहे आणि म्हणून लोकांना ते पटलेलं आहे. आता जे सिंचनाचे प्रकल्प मी हाती घेतले हे कदाचित पश्चिम महाराष्ट्र आणि देशात पहिला प्रयोग हा की धरणाचं पाणी कुठल्या तरी वेगळ्या धरणात न्यायचं, नद्यांच्या पाण्याचे प्रवाह बदलायचे, ज्या ठिकाणी पाणी मिळत नाही तिकडे पाणी कशा पद्धतीने न्यायचं आणि त्या लोकांना सिंचनाखाली कसं आणायचं. एक्झाम्पल सिम्पल, दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला बोदवड उपसा सिंचनचा प्रकल्प स्टार्ट झाला, बाराला प्रतिभाताई पाटलांनी त्याच्यामध्ये उद्घाटन केलं. माझं दोन हजार एक ते पंचवीस एकोणीस पर्यंत आमदारांना आव्हान आहे, साधं एक पत्र तरी दाखवा की एवढ्या मोठा प्रोजेक्ट चालू करायचा तुम्ही काय प्रयत्न केले, त्या मागच्या सपकांना बी आणि त्या तीन टर्मच्या माणसांना बी. आज तो प्रोजेक्ट मी संपवला, या एक तारखेच्या आत मी त्याचं भूमिपूजन करून काम चालू करणार आहे. ही माझ्या कार्याची पावती आहे. आणि तो प्रोजेक्ट करताना मी जी मेहनत घेतली, मेहनत तर सगळ्याच कामाकरता घेतली, तो प्रोजेक्ट बंद पडलेला होता. बंद पडलेल्या प्रोजेक्टला मी परत चालना दिली. मी पहिले मंत्र्याच्या दालनात मिटिंग घेतली, मग मुख्यमंत्र्याकडे मिटिंग घेतली, मग हाय पॉवर कमिटीची मिटिंग घेतली, मग शिखर परिषदेची मिटिंग घेतली. सदर प्रस्ताव मी जलद गती प्रधानमंत्री सिंचन योजनेमध्ये तिथे मंजूर केला. तिथं सहा महिने ज्ञापन बनायला लागलं. नाशिकला सहा वेळेस जाऊन मी ते ज्ञापन फायनल केलं. आता टेंडर लागलं, पाचशे पन्नास कोटी राज्याचे, पाचशे पन्नास कोटी केंद्राचे त्याच्यामध्ये पडले. निविदा प्रक्रिया झाली, दोन दिवसामध्ये सेक्रेटरीची बैठक होईल, टेंडर मंजूर होईल आणि एक तारखेला आम्ही कामाला सुरुवात करू. <clears throat> या माजीला सगळ्याला विचारा, त्याच्यामध्ये एक साधं पत्र तुमचं आहे का म्हणा. अतिशय शॉर्ट नोटीसमध्ये बनवलेल्या पत्रकार परिषदेला सर्व सन्माननीय प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्वांचं मनापासून स्वागत. बुलढाणा शहरामध्ये जवळपास सव्वीस स्मारक स्मारकांचं निर्माण पूर्ण झालेलं आहे. त्यापैकी आता तीन पुतळ्यांचं फक्त आगमन होणे बाकी आहे, ज्याच्यामध्ये शिवा काशीद, अहिल्याबाई होळकर आणि माता रमाई. दोन दिवसामध्ये ही पुतळे येऊन ते पण स्थापित होणार आहेत. आणि या सगळ्या पुतळ्यांचा लोकार्पण सोहळा एकोणीस तारखेला सकाळी साडेदहा वाजतापासून शिवा काशीदपासून मुख्यमंत्री, उप दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आणि आपले सुधीरभाऊ मुनगंटीवार सांस्कृतिक मंत्री यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू होईल. आणि सुरू झाल्यानंतर पहिलं तिकड झालं की सेकंड गाडगे महाराज, संभाजी महाराज, मास राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, बाल शिवाजी, बाबासाहेब, माता रमाई, महात्मा फुले, माता सावित्री आणि मग पुढे एकलव्य महाराज. एकलव्य महाराजांनी पुढे जाताना वाल्मिकी ऋषी, संत रविदास महाराजांचं, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकांचं लोकार्पण आणि तिथून संगम चौकातनं पुढे सर्किट हाऊसच्या रोडच्या आणि वसंतराव नाईक, बसवेश्वर, शाहू महाराज, पुढे अहिल्याबाई होळकर, समोर तानाजी मालुसरे आणि बाजीप्रभू देशपांडे. आणि त्याच्यानंतर मग महिला सशक्त मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण करणचा कार्यक्रम म्हणजे लाडक्या बहिणीचा कार्यक्रम हा शारदा कॉन्व्हेंटच्या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. दरम्यान बाजीप्रभू देशपांडेपर्यंत मुख्यमंत्री गेल्यानंतर परत त्यांना रेस्ट हाऊसला नेलं जाईल, जेणेकरून ही गर्दी मैदानात जाईपर्यंत. दरम्यान model degree medical B S C college, त्याच्यानंतर आपल्या दोन तीन इमारतींचं लोकार्पण, ज्याच्यामध्ये कलेक्टर ऑफिसमध्ये भूसंपादनाची इमारत आहे, ई एमची आहे आणि एस पी ऑफिसचं लोकार्पण आहे. असं सगळा एक मोठा कार्यक्रम या शहरामध्ये आयोजित केलेला आहे. आणि प्रत्येक पुतळ्याजवळ त्या त्या समाजाचे अनुयायी त्यांच्या त्यांच्या परंपरागत वेशभूषेमध्ये वाद्यासह हे त्या ठिकाणी साहेबांच्या स्वागताला असणार आहे. प्रत्येक पुतळ्याचा जे काही अनुयायी त्यांचे वंशज आपण त्या प्रत्येक कार्यक्रमाला बोलवणार, त्यांच्या हातून त्याच्या पूजेची मांडणी त्या ठिकाणी करणार आणि त्या ठिकाणी त्यांच्या सगळ्या प्रथेप्रमाणे हे त्या कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडणार. केवळ चौकातले तीन पुतळे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हेच याचं उद्घाटन फक्त रिमोटनं होणार आहे. बाकी सगळ्या पुतळ्यांचं लोक लोकार्पण हे त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या ठिकाणी होईल आणि सगळ्यांचा कार्यक्रम एकत्रितपणे त्या ठिकाणी जिजामा आपलं शारदावर त्या ठिकाणी होणार. याच्यामध्ये अग्रसेन महाराज आणि जैन स्थानक आणि वाल्मिकी ऋषी आणि स सैनिकांचं शहीद जवान स्मारक हे चारही कार्यक्रम सकाळी साडेआठ वाजता संपलेले असतील, ते आम्ही संपवून टाकणार आहोत. आणि सगळे जिल्ह्यातले जेवढे काही रिटायर फौजी आहेत, अधिकारी आहेत, हे सगळे बुलढाण्यामध्ये येणार. जवळपास अडीच हजार लोकांचा ताफा त्यांचा त्या ठिकाणी राहील. आणि शिवरायांच्या पुतळ्यासमोर गॉड ऑफ ऑनर ही त्या देशाच्या सैनिकांच्या वतीने या मान्यवरांना त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर असा एक खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्या कार्यक्रमाचं पत्र मी आपल्याला देत आहे की कलेक्टरना तसे निर्देश मुख्यमंत्र्यांच्या कक्षाकडे आलेले आहेत. ती तारीख देखील फिक्स झाली आणि जो कार्यक्रम मी दिला हाच कार्यक्रम फायनल असणार, याच्यामध्ये काही बदल होणार नाही आहे. तर शेवटी कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी माझ्या मदत केली जात आहे. नगरपालिकेच्या स्मारकांचा जो कार्यक्रम आहे त्याचं आयोजन हे नगरपालिका सीओच्या माध्यमातून होणार आहे आणि सशक्तीकरणाचा जो महिलांचा कार्यक्रम आहे त्याचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं म्हणजे कलेक्टरांच्या या ठिकाणी होणार आहे. तर असा हा शासकीय कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि सगळ्या स्मारक समित्या जेवढ्या आहेत त्या स्मारक समित्यांनी त्या त्या पुतळ्यावर थांबून त्यांच्या विधिवत पूजामध्ये सहभाग घेऊन यथोचित सगळ्या मान्यवरांचा सन्मान करायचा आहे, अशा प्रकारचं हे नियोजन आहे. या संदर्भातली व्यापक प्रसिद्धी म्हणजे एक लाख पत्रिका आम्ही जवळपास छापलेल्या आहेत. सर्वच वृत्तपत्रांना याच्या जाहिराती असतील. इलेक्ट्रॉनिक मीडियाला पण पंधरा तारखेपासून आम्ही जाहिरात त्याच्यामध्ये देणार आहोत, जेणेकरून जास्त प्रमाणात व्यापक प्रसिद्धी झाली पाहिजे आणि लोकांचा सहभाग याच्यामध्ये झाला पाहिजे. आणि ज्या रूटने मुख्यमंत्री जाणार आहे त्या दोन्ही साईडला महिलांच्या हातून सर्व पूर्ण रस्त्याने किमान दोनशे किलो गुलाबांच्या फुलांचं पुष्पवृष्टी ही महिलांच्या हातून त्यांच्या त्या केली जाणार आहे. हेलिपॅ हेलिकॉप्टरने संभाजीनगरवरून साहेब या ठिकाणी येतील आणि हेलिकॉप्टरने आल्यानंतर मग आपलं ते जे आहे तिकडचं मागचा शासन आपला दारीचा कार्यक्रम त्या ठिकाणचं हेलिकॉप्टरवरून इथनं आपला कार्यक्रम स्टार्ट करणार आहे.